नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी टेस्टी आणि पौष्टिक अशी भोगीची थाळी, तर तेही कुठलाही मसाला न वापरता बनवलेली. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा, थोडासा वेगळा प्रकार किंवा वेगळी चव. चला तर मग पटकन आपण रेसिपी पाहून घेऊयात.
तर bhogichi bhaji बनवण्यासाठी लागणारा जी आपल्याला ग्रेव्ही बना बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊयात. दीड चमचा तीळ घेतलेला आहे, एक चमचा फुटाणे, पाच ते सहा लसण पाकळ्या, एक कच्चा टोमॅटो कट करून, एक कांदा कट करून आणि एवढं खोबरं घेतलेलं आहे आणि एखादा चमचा असतील असे छोटा शेंगदाणे घेतलेले आहेत. याची आपल्याला छान अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे जर बनवाल तर ही जी भाजी आहे ते खूप चवीला छान होईल.
तर अगोदर आपण शेंगदाणे तळून घेऊयात आणि आपल्याला हे सर्वच तळून घ्यायचं आहे, भाजायचं वगैरे नाही. आणि हे जे आहेत वस्तू ते तळून घेतल्यामुळे ग्रेव्ही एकदम मस्त अशी होते. आणि सालासकट शेंगदाणे जे आहेत ते तळून घ्यायचेत आणि पटकन तळले जातात. सुकलेले जर शेंगदाणे असतील तर. तेल गरम झाले त्यामुळे पटकन झाले. म्हणजे जे जे अगोदर तळून घ्यायचे ते अगोदर टाकून घेऊयात. आता आपण कांदा तळून घेऊया. तर ही कांदा जी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काळा करायचा असेल तर करू शकता, पण अशा प्रकारेच मला तळून घ्यायचं आहे, याने ग्रेव्ही छान होते. जसं की आपण बिर्याणीला वगैरे वापरतो तशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण खोबरं टाकून घेऊयात. तर हे खोबरं पण आपलं तळून झाले. तर अशा प्रकारे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं तळून घ्यायचं. लसण टाकून घेऊयात, लसण आणि टमाटर, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, तीळ आणि फुटाणे पण.
आहे.
तर आता आपलं हे परतून झालंय. आता आपण हे काढून अशा प्रकारे सगळं तळून घेतले आणि थोडंफार तेल होतं तेही याच्यामध्ये टाकलेलं आहे.
घेऊयात.
आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात.
तर ही भाजी कर करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल भाज्या आहेत किंवा तुम्हाला जे आवडतात त्या भाजी ह्या भाजीमध्ये टाकू शकता. तर मी ही पालक घेतलेला आहे आणि कवळा पालक असल्यामुळे दहा पंधरा पाने घेतलेत. थोडीशी मेथीची भाजी घेतली, एक वाटी भरून हिरवे मटर घेतलेत. तर ही मटर निम्मी आपल्याला पुलावसाठी लागणार आहेत, निम्मी ह्या भाजी टाकायचेत. तीन चार ते पाच छोटे छोटे असे वांगे घेतलेले आहेत हे कट करून, आणि थोडेसे हे वालाच्या शेंगा किंवा उसावरचे शेंग म्हणतात ती घेतलेली आहे. थोडेसे गाजर कट करून घेतलेत आणि अशा प्रकारे कवळा भोपळा ते घेतलं आहे असं बारीक कट करून, कोथिंबीर आणि दोन बटाटे बारीक कट करून घेतलेत. हे थोडं थोडं वाटतं पण जेव्हा आपण भाजी बनवतो त्यावेळेस हे भरपूर प्रमाण होतं एवढं. आता हे भाजी आणि कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे.
तर हे शेंगदाणे सुद्धा घेतलेत मी भाजी टाकण्यासाठी. तर हे थोडेसे गरम पाण्यात मीठ आणि गरम पाणी याच्यामध्ये डुबवून ठेवले होते तास दीड तास. तर अशा प्रकारे झालेत. ह्याचं फक्त लाल पाणी काढण्यासाठी मी तसं केलं. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल टाकू शकता, पण आपल्याला भाज्या सर्व परतून घ्यायच्यात, त्यामुळे तेल जे आहे ते तीन ते चार पळी आपल्याला लागेल. तर तीन पळी तेल तेल आपलं गरम झाले, आपण लसण बारीक कट करून टाकूया याच्यात, थोडीशी मोहरी, आणि जे छान पडायला पाहिजे त्यासाठी आपण अगोदर बटाटा परतून घेऊया.
टाकून घेऊयात.
तर हे परतण्यासाठी थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये घालूयात आणि थोडंसं हलवून घ्यायचंय. ही परतल्यानंतर म्हणजे अशा प्रकारे जर भाज्या परतल्या तर शिजायला पटकन मदत होते, त्यामुळे परतून घ्यायची चवही वाढते. तर ही परतत आले बटाटा. आता आपण याच्यामध्ये हे वांग आणि भोपळा आहे कट करून घेतलेला ते टाकून घेऊयात. आणि बरेचसे आपल्या मैत्रिणी आहेत की त्या उकडून घेतात भाज्या ह्या सर्व, पण मी जसं बनवलंय त्या पद्धतीने एकदा बनवून बघा, सगळेच घरातले जे आहेत ते आवडीने खातील. छान परतून घ्यायचे आपल्याला. तर थोडंसं मीठ त्यासाठी टाकले, थोडीशी हळदी पावडर टाकूयात. तर त्याच त्याच प्रकारे पण खायचा कंटाळा येतो, थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे असते आपल्याला. तर आता आपण गाजर आणि ही जी शेंग आहे ती टाकून घेऊयात. शेंगदाणे अर्धी वाटी वाटाणे आणि ही भाजी दोन्ही साधारण अर्धी अर्धी वाटी भाजी आहेत ह्या. ते कमीत कमी चार ते पाच मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायला लागतात. आणि ही भाजी जी आहे ती एकदम एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची, म्हणजे ग्रेव्ही टाईपची झाली पाहिजे भाजी. अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा टाकून घेऊया त्याच्यामध्ये. बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट आपली झालेली आहे, याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता आपण पाच ते सहा मिनिट झाले हे भाज्या परतून घेतल्यात. आता आपण याच्यामध्ये एक चमचा धना जिरे पावडर टाकून घेऊयात, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा आपलं घरगुती तिखट. परत एकदा हे छान हलवून घेऊयात. आणि ह्या भाजीमध्ये किंवा कुठल्याही भाजीमध्ये थंड पाणी टाकायचं नाही. ही सर्व भाज्या वगैरे गरम झालेल्या असतात, त्यात थंड पाणी टाकलं की परत शिजायला आणि चवीमध्ये फरक पडतो, व्यवस्थित चव राहत नाही. हे एक दोन मिनिट आपण हे म्हणजे मसाला पूर्ण मिक्स होईपर्यंत परतून घेऊयात. आणि थोडंसं म्हणजे पाणी गरम केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याच्यानुसार टाकून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनिट लागतात ही व्यवस्थित शिजण्यासाठी. आणि गॅस जी आहे ती एकदम मीडियम असा करायचा आहे. ही जी आपण ग्रेव्ही केली होती ती टाकून घेऊयात. मीडियम गॅसवर आपल्याला ही पाच दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
थोडासा गूळ टाकून घेऊयात. गूळ किंवा साखर दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालतं. तर बघू शकता एकदम मस्त आणि झणझणीत अशी आपली bhogichi bhaji तयार झाली. आपण बाजूला ठेवूयात आणि जसं जसं थंड होईल तसं तसं याला मस्त असा चॉट येतो. तर आता आपण ही बाजूला करून घेऊयात.
तर पुलाव करण्यासाठी अशा प्रकारे बासमती लॉंग ग्रेन राईस घेतलेला आहे. तर ही अर्धा तास किंवा वेळ असेल तर एक तास ठेवला पाण्यामध्ये तरी पण चालतो. आता आपण बनवायला घेऊयात.
तर पाणी गरम करून घ्यायचं आहे अगोदर, आपल्याला नंतर टाकण्यासाठी. पाणी गरम झालेलं आहे. तर हे कुकर ठेवलं आहे मी. तर आवडीनुसार तेल टाकू शकता. तर एवढ्या राईसला म्हणजे साधारण दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला अडीच पळी तेल टाकायचं आहे. अडीच पळी तेल आणि एक चमचा तूप टाकायचं आहे. आता आपण फोडणीला मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर हिरवी मिरची, चार मिरच्या आहेत ह्या बारीक करून घेतल्या. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एक चमचा आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा टाकून घेऊयात. ओटाणे टाकून घ्यायचे. आणि अशा प्रकारे जर राईस बनवला, छोटे मुलं असो किंवा मोठे, हमेशा आपण खूप सारे मसाले वगैरे घालून बनवतो पुलाव. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आता आपण याच्यामध्ये ही जी बासमती तांदूळ आहे ते टाकून घेऊयात. आणि बऱ्याच आपल्या मैत्रिणी म्हणतात की बासमती तांदूळ वगैरे, आणि मी डायरेक्ट असं करते, म्हणजे उकडून वगैरे घेत नाही बिर्याणी करताना, पण असंच करते का तर त्यातले जे पोषण तत्व आहेत ती पाण्या म्हणजे उकडल्यामुळे निघून जातात. तर अशा प्रकारेच करायचं. गॅस जे आहे ते फास्ट करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. काही न टाकता फक्त एवढं साहित्य आहे आणि अगदी सहजासहजी इतका सुंदर भात होतो हा, खूप चवीला छान होतो. तर बघा अशा प्रकारे झालेला आहे हे. तर एक ते दोन मिनिट आपल्याला हे तेलात परतून घ्यायचं आहे तांदूळ आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. आणि फक्त एक किंवा दीड शिट्टी करून घ्यायची, जेव्हा कुकर थंड होईल बऱ्यापैकी तेव्हाच खोलायचं आहे. तर आपण आता पाणी ओतू. ह्याच वाटीला तांदूळ घेतलं होतं मी, तर एक वाटी आता आपण हलवून घेतले. मीठ एकदा चेक करायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. तर हलवून घेतले आपण, आता झाकण लावून घेऊयात. गॅस जे आहे ते फास्ट करायचं आहे.
तर बघू शकता गॅस जे आहे ते एकदम फास्ट आहे आणि दीड शिट्टी करून घ्यायची आपल्याला आणि पटकन खाली उतरायचे. आणि तुम्ही जर असं जर ठेवलं तर पाणी आपण व्यवस्थित टाकलेले बरोबर, नाहीतर मग भात जी आहे ती चिकटलं जाईल.
तर दुसरी शिट्टी होत यायला लागली तेव्हा आपण बंद करूयात आणि कुकर जे आहे ते बाजूला करून घेऊ.
तर आता आपण बाजरीची भाकरी टाकून घेऊयात. तर बाजरीची भा ही जी बाजरीचं पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तरी पण चालतं, आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आता आपण हे छान मळून घेऊयात पीठ. आणि ज्वारीचं असो किंवा बाजरीचं असो, कुठलीही भाकरी करताना पीठ जेव्हा छान मळून घेताल तेव्हा ती भाकरीला चिरा वगैरे किंवा भेगा वगैरे पडत नाही, त्यामुळे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर गोळा घ्यायचा आहे. तर साधारण एवढा घेतला मी. याला दोन्ही साईडनं पाणी लावून घ्यायचं असं करण्यासाठी थोडंसं खालती पीठ टाकून घ्यायचं आणि हे थापायचं आहे. तर आता आपण भाकरी थापून घेऊयात. थोडंसं तीळ टाकून घेऊयात, म्हणजे तीळ जे आहे ती व्यवस्थित पॅक होतं, निघत नाही. आता आपण हे टाकून घेऊयात तव्यावर.
आणि तवा जे आहे ते एकदम छान असा गरम होऊ द्यायचा. तुम्ही कमी थोडासा गरम झाला आणि भाकरी टाकली तर भाकरी ती उलटल्या जात नाही. आणि असं व्यवस्थित छान असं करून घ्यायचे, थोडंसं असं हे होतं टाकल्यानंतर. आणि एक हात मिनिट असंच ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि पूर्ण भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, कुठं असं पांढरं वगैरे राहिलं नाही पाहिजे. आता आपण याच्यावरती तीळ टाकून घेऊयात. थोडंसं ओला आहे तोपर्यंत तीळ टाकायचं, नाहीतर मग तीळ जे आहे ती निघतं. थोडंसं पाण्याचा हात असंही करायचं, म्हणजे तीळ जे आहे ती मध्ये असं व्यवस्थित बसतं भाकरीमध्ये. आता आपण भाकरी उलटून घेऊयात. हे बघा एकदम छान असं तीळ बसले आणि भाकरी पण छान झाली. तर हे बघा थोडंसं हे झालं, भाजल्यासारखे वाटले की ती चेक करायची, नाही तर करपल्या जाते. आणखी थोडा वेळ ठेवूयात. तर अशा प्रकारे मी सर्व भाकरी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर कुकर थंड झाले, बघू शकता एकदम मस्त असा पुलाव झालाय. हे बघा एक एक खिला खिला असं झालंय. तर अगदी झटपट आणि एकदम मस्त असा चवीला होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे.
तर बघू शकता एकदम भन्नाट अशी आपली भोगीची थाळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.